दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गंगाखेड मतदारसंघातील महायुती पुरस्कृत राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना रिपब्लिकन सेना व पीपल्स रिपब्लिकन पार्टीने पूर्णा येथील डॉक्टर रत्नाकर गुट्टे कार्यालय येथे पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी रिपब्लिकन सेनेचे प्रदेशाध्यक्ष लोकनेते विजय वाकोडे, पीआरपीचे गौतम मुंडे यांनी डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना सर्वांनी मतदान करावे असे आवाहन केले. या प्रसंगी डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे रवी कांबळे, बंटी कदम, नवाब पटेल, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, वीरेश कसबे, अनिल खरखराटे, ॲडव्होकेट धमा जोंधळे, मोकिंद भोळे, मधुकर गायकवाड, मित्रमंडळाचे तालुकाध्यक्ष गणेश कदम, विश्वनाथ होळकर सह मोठ्या संख्येने मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
गंगाखेड मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तर सर्वप्रथम मी आंबेडकरी समाजाच्या वतीने पूर्णा शहरातील सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी या ठिकाणी डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना जाहीर पाठिंबा मी या ठिकाणी देत आहे. आज संपूर्ण राज्यात विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करणारे डॉक्टर रत्नाकर गुट्टे, खरं पाहिलं तर विकास कसा करायचा हे गुट्टे साहेबाकडे पाहिल्यावर सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांना पाहत होतो. त्यांना मागे खोट्या गुन्ह्यामध्ये कारागृहामध्ये अडक अडकवलं होतं, पण कारागृहात असून सुद्धा इतक्या प्रचंड बंपर मेजॉरिटीनं गुट्टे साहेब निवडून आले. म्हणजे इतकी लोकप्रियता गुट्टे साहेबांची आहे आणि सर्व जाती धर्माला न्याय देण्याची भूमिका, सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याची भूमिका, सर्व समाजातील जे ऐरणीचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेण्याची भूमिका ही गुट्टे साहेबांमध्ये आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये गंगाखेड मतदारसंघातील जो जो वंचित माणूस आहे, जो जो तळागाळातला माणूस आहे, तो माणूस हा गुट्टे साहेबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार असं मी आजच्या या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि निश्चितपणे गुट्टे साहेब मागच्या वेळेस जेवढ्या मताने निवडून आले त्यापेक्षा दुप्पट मताने यावेळेस गुट्टे साहेब निवडून येतील असा विश्वास सुद्धा मला या ठिकाणी आहे. काही ठिकाणी या ठिकाणी मागे बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी दंगल झाली होती. त्या दंगलीतले काही मुख्य आरोपी या शहरामध्ये आहेत. त्यातील एक आरोप त्यातील काही एक जण या ठिकाणी उमेदवारी घेऊन उभा आहे. परंतु आम्ही हे ठरवलेलं आहे की जातीवादाला मतदान करायचं नाही, विकास कामाला हे मतदान करायचं आहे. रत्नाकर गुट्टे म्हणजे विकासाचा महामेरू आहे आणि विकासाच्या महामेरूला आम्ही सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे हा संकल्प आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि तमाम बौद्ध मंडळींना, तमाम आंबेडकरी जनतेला मला आवाहन करायचं आहे की या ठिकाणी वंचितचे सुद्धा उमेदवार आहे, परंतु जाणीवपूर्वक हा वंचितचा उमेदवार या ठिकाणी उभा केलेला आहे. वंचितला मतदान करा असं काही लोक जाणीवपूर्वक सांगत आहे, परंतु वंचितला मतदान करून जातीयवाद्यांना साथ देऊ नका असं आवाहन मी आज या ठिकाणी करत आहे. आणि वंचितची उमेदवारी ही केवळ जातीवाद्याला निवडून आणण्यासाठी, जातीवादी पक्षाला निवडून आणण्यासाठी आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत आम्ही गुट्टे साहेबाच्या ॲटो रिक्षालाच मतदान करणार हा संकल्प आज आपण या ठिकाणी करूया. आणि <coughs> सर्वांनी या ठिकाणी आज सर्व समाजातील लोक त्यांचं काम करत आहे, बौद्ध म्हणून नाही, सगळ्या समाजातील लोक त्यांचं काम करत आहेत. आज मराठा समाजातील काही लोक काम करत आहेत, धनगर समाजाचे लोक काम करत आहेत, वंजारी समाज, सगळा समाज आज त्यांच्यासोबत आज काम करत आहे. पायाला भेंगडे लावून ते सुद्धा का फिरत आहेत. आणि त्या ठिकाणी विकास विकासाचा महामेरू आज आपल्या गंगाखेडच्या मतदारसंघात आहे. त्यांना खंबीरपणे आपण साथ द्यावी असं आवाहन मी आज या ठिकाणी करतो.